चला, सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. आज मी खरोखर पिरॅमिड समोर बसून सेशन घेतेय. असंच पिरॅमिड समोर आहे, पिरॅमिडच्या समोर मी हेमांगणमध्ये बसली आहे. आणि विशेष म्हणजे शैलजा मॅडम पण आहे तिथे हॉलमध्ये आणि त्या पण पिरॅमिड समोर बसून ध्यान करतायत. आपले त्यांचे मिस्टर पण आहेत, आपले अध्यक्ष पण आहेत. काल सगळी मीटिंग झाली आपली संध्याकाळी 5 वाजता, त्यामुळं शैलजा मॅडम, त्यांचे मिस्टर आले आणि अजून 1-2 मेंबर आपले आले होते. आणि काल 5 पासून मीटिंग सुंदर झाली अगदी. आपले एक मेंबर काल प्रथमच भेटायला आले होते, बघायला आले होते, म्हणजे मीटिंगसाठी मुद्दाम इथे ठेवली होती ना, आवर्जून त्यांना वेळात वेळ काढून बोलवलं होतं. तर असं खूप सुंदर आज व्हायब्रेशन एवढे सुंदर आहे. 3 पासून मी आहे जागी आणि सारखे साईबाबांचे पाय दिसतात, ते क्रॉस लेग साईबाबा असे बसतात ना, ते पाय फक्त असे दिसतात आणि ध्यानामध्ये सारखं. आणि बघते आता उठून 3:30ला तर माझे वडील सुद्धा जागेच आहेत, वय वर्ष 94 जागेत. म्हटलं काय करताय, तर म्हणे ध्यान करतोय. <laughs> म्हटलं म्हणजे तुम्हालाही अँजल्सनी उठवलेलं दिसतंय. तर जेव्हा 3-3:30ला आपल्याला जाग येते तेव्हा देवदूत आपल्या आजूबाजूला असतात, मी असं त्यांना म्हटलं. तर ते म्हणे फार छान जाणवतंय म्हणाले, ऊर्जा ऊर्जा नाही म्हणाले पण छान जाणवतंय म्हणाले. म्हणजे किती जागेचा परिणाम असतो बघा ना, खूप. तर चला आपल्याला आज संपवायचंय, आज आपलं शेवटचं सेशन आहे आणि नेटवर्क आहे. समजा नेटवर्क गेलं तर सुलक्षणा मॅडम कालचंच ध्यान शेअर करतील. तर हेमांगणला असल्यामुळे आपल्याला नेटवर्कचं खात्री नाही आहे ना, रिमोट एरिया आहे हा थोडासा, त्यामुळं मी आत्ताच सांगून ठेवते. तर मला असं वाटत होतं की सेशन घ्यायला मिळेल नाही मिळेल, आणि मी सुलक्षणा मॅडमना सांगून ठेवणार होते की मॅडम तुम्ही ध्यान शेअर करा समजा नेटवर्क नसेल तर, पण तेवढंही सांगायला मला वेळ मिळाला नाही. कालपासून म्हणजे 2 दिवस खूप बिझी आहे. काल रात्री आपला कार्यक्रम मुलांचा खूप सुंदर झाला, मी बघत होते आणि खूप छान सगळ्यांनी घेतला. कॉर्डिनेटर्स आहेत आपल्या कोमल मॅडम, कोमल सावंत मॅडम मुंबईच्या कॉर्डिनेट करतायत. परत सुलक्षणा कार्यक्रम असल्यामुळे त्या कॉर्डिनेट करतायत. परत आपले घेणारे सगळेजण पुढे आलेले आहेत. तर काल प्रथम सुलक्षणा मॅडमने स्तोत्र घेतलं, त्याच्यानंतर ह्यांनी आपल्या <clears throat> दोघींनी राजश्री मॅडम आणि बघा मला नाव <laughs> आठवत नाही, रीमा जाधव मॅडमनी मस्तपैकी योगा घेतला, त्या दोघींनी मिळून ते झालं, ते बघितलं मी. त्याच्यानंतर अनुजा मॅडम आल्या. मला वेळच नव्हता, 4:30ला माझं सेशन होतं, पण अनुजा मॅडमना मी अचानक सांगितलं, मॅडम म्हटलं घ्या, घेते म्हणाल्या. मग त्यांनी घेतलं. एक 5 मिनिटं मी फक्त त्यांचं ऐकलं, तेवढ्यात आले हे, त्यामुळे नंतर पुढे नाही. नंतर जस्ट सहज त्यांना सगळं पिरॅमिड वगैरे दाखवून आल्यावर जस्ट मी बघितलं तर अर्चना मॅडमचं चालू होतं. तर अर्चना मॅडम तुमचं कालचं इथे ड्रॉइंग काढलेलं असताना दाखवलं अध्यक्षांना, मीटिंगमध्ये दाखवलं सगळ्यांना. बघा फार खुश झाले ते. एकच चित्र असं स्माइली सारखं होतं, पण ते बघूनच आम्हाला प्रसन्न वाटलं. मग ते बंद करून मीटिंग सुरू झाली. तर सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही खूप सगळेजण पुढे येताय, काही ना काहीतरी करताय आणि डोनेशन किती सुंदर सगळ्यांनी दिलं अक्षय तृतीयेला, हे पुढं येऊन करताय. तर काल मला आठवलं ते सांगते की आपले ते जे मेंबर आहेत प्राध्यापक JP Desai म्हणून, हे खूप मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपल्या vihangam च्या ह्याच्यावर बघा तुम्ही काय आहेत, मी टाकते फार तर छोटंसं काय आहे त्यांची ओळख. अत्यंत सगळ्या बऱ्याच संस्थांवर त्यांनी काम केलेलं आहे. जेव्हा पिरॅमिड पॅराडाईज मधनं ते आत आले, एक 2च मिनिटं, 2-3 मिनिटं पावलं चालले, मी कन्सेप्ट सांगत होते आणि इतके खुश झाले. मला म्हणाले इथे राहायला रूम वगैरे आहे का? तर म्हटलं आहे की सर, बघा सगळं. आणि बघितल्यावर म्हणजे ते नुसतं आहे म्हटले आम्ही 5-6 रूम, प्रोजेक्ट कसा मिळालाय बघा, आपले 7 सेंटर होते, बरोबर 7 रूम्स होत्या. तर ते म्हणाले तुमचं जेवढं कार्य उत्तम असतं ना तेवढं सगळं मिळत जातं आपल्याला. मग मी म्हटलं तो जो प्रोजेक्ट आपण घेतला, इकडे आपलं ड्राफ्ट चालू होतं, मला ध्यानात नाही येताना, आणि तिकडं ते ज्यांची जागा होती ते सगळं डेव्हलप करत होते. तर ते म्हणे सगळं करून घेतात, हे आपला कन्सेप्ट चांगला असेल तर तेच पुढे नेतात. तर लगेचच थोडी पावलं टाकल्यावर ते म्हणाले आपले जे ऍडव्हायझरी आहेत डॉक्टर शहा म्हणून, तर यांना बोलून आणतो म्हणाले. त्यांना एवढं आवडेल, हे खूप सुंदर आहे, कन्सेप्टच सुंदर आहे आणि वेगळं आहे काहीतरी. पिरॅमिड त्यांना माहिती नव्हती संकल्पना. तर ते म्हणाले ताई मी डॉक्टर विनोद शहांना आणणार. आणि डॉक्टर विनोद शहा हे आपल्या ऍडवायझरी बोर्डवर आहेत, पण इंटरनॅशनल पर्सनॅलिटी आहे. त्यांचं कार्य एवढं उत्तुंग आहे समाजसेवेचं, एवढ्या त्यांना ग्रँट्स आहेत जागतिक लेवलच्या, केवढं काम आहे. आणि ते जेव्हा म्हटले ना त्यांना हे खूप आवडेल, त्यांच्या मिसेस ताईंना खूप आवडेल, मी दोघांना घेऊन येणार. त्याच वेळेला मला लक्षात आलं खरंच आपण काहीतरी चांगलं करत आहोत असं मला वाटलं. म्हणजे इतकं ते जेव्हा म्हणताय की त्यांना हे आवडेल, तिथे लक्षात आलं की येस, काहीतरी छान घडलेलं आहे आणि फार चांगलं वाटलं. तर त्याचं तुम्हाला आत्ता कार्यक्रमात सांगण्याचं प्रयोजन म्हणजे ज्या वेळेला आता ते ऍडव्हायझरी बोर्डवर आहेत, आपण ज्या वेळेला पंचवार्षिक अहवाल केला त्यावेळेला मी या सगळ्यांना मेंबर्सला ऍडव्हायझरी बोर्डला कॉपीज दिल्या, नेऊन दिल्या स्वतः हाताने.
तर त्यावेळेला हेच प्राध्यापक JP Desai sir मला म्हटले ते तुम्ही विनोद शहांकडे जा, अपॉइंटमेंट घेऊन त्यांना ते बघायला लावा. आणि ते एवढे मोठे, त्यांना वेळच नसतो अजिबात. 75 क्रॉस झाले, त्या वयामध्ये ते एक डॉक्टर असून जे कार्य करतात ना, नुसतं आपण वाचलं तरी आपल्याला खूप मोटिवेट होतं. तर मला अपॉइंटमेंट पण मिळाली आणि गेले ज्या वेळेला भेटायला आणि आपलं मासिक त्यांनी बघितलं, वेळात वेळ काढून बघितलं. म्हटलं सर मला तुमचे सल्ला हवे याच्यावर, आम्ही हे असे कार्यक्रम करतोय, आम्ही हे असं रिपोर्ट ठेवतो, मला काही माहिती नाही कसे रिपोर्ट ठेवायचे काय करायचे, पण मला एक कॉलेजमधनं सवय आहे. कॉलेजमध्ये माझा हा युनिक खूप होता क्वालिटी की मी ॲन्युअल घटना सगळ्या ॲन्युअल जे काही घडायचं ते रिपोर्ट होत म्हणजे पब्लिश पण करायचे. आणि कॉलेजमध्ये एकमेव मी ते करणार आहे की सगळं वर्षाचं लिहून ठेवायचं. तर त्यावेळेला त्यांनी ते बघितलं, ते म्हणाले मी एक सल्ला देतो, तुम्ही हे उत्कृष्ट केलंय, ऍक्टिव्हिटी खूप छान आहे, नवीन संस्था असून खूप सुंदर करताय तुम्ही, रेकॉर्डही खूप सुंदर ठेवताय, पण ह्यांना ज्यांना तुम्ही सेशन घेताय, यांना जे तुम्ही शिकवताय, यांना जे तुम्ही ट्रेनिंग देताय, त्याच्यामुळे त्यांचं काय जीवन बदलले हे सगळं मला इथे दिसतंय. अनुभव कथन किंवा काय तुम्ही मेन्शन केलंय, पण यांनी पुढं जाऊन तुम्ही जे करताय ते करतात का, त्यांनी दुसऱ्यांसाठी काय केलं इथे दिसणं गरजेचं आहे. बघा किती सुंदर मला आता ते समाजसेवकच आहे तेवढे, किती सुंदर त्यांनी मला सल्ला दिला एक 10 मिनिटात, 5-10 मिनिटातच. ह्या लोकांनी पुढे जाऊन तुमच्यापासून काहीतरी मोटिवेट होऊन तुम्ही करताय ते थोड्या का प्रमाणात केलं पाहिजे, आणि त्यांनी दुसऱ्यांसाठी काय केलं हे जर इथे दिसलं तर खरं त्यांची सुधारणा झालेली आहे, तर त्यांची इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. म्हटलं सर नक्कीच मी हे लक्षात ठेवेल. आणि म्हणून आता आपण एक थोडंसं पुढं आणतोय की या सेवा द्या, या सेवा द्या, आणि तुम्ही येत चाललाय. तर ही खूप सुंदर गोष्ट आहे आणि अजून सांगायला पण काही हरकत नाही. परवा आपले PMCचे आपले हे तुम्हाला प्रदीप विजय सर माहितीच असतील, तर अमृता मॅडमने मला जस्ट मेसेज दिला की ते पुण्यात येत आहेत आणि तुम्ही नक्कीच त्यांना भेटा आणि आपलं पिरामिड वगैरे दाखवा, त्यांना रिसर्च करायचं आहे, अजून काही काही ऍक्टिव्हिटीज करायच्या, तर आपल्याकडे रेडी आहे, ते जागेच्या शोधात आहेत आणि आपण अमृता मॅडम आहेत, मी पण आहे, तर आपण लगेच रिसर्च सुरू करू शकतो. तर ते आले आणि त्यांची मॅडम चालले होते विपश्यनेला, त्यामुळे माझं काही बोलणं नाही झालं अमृता मॅडम बरोबर जास्त, एवढाच मेसेज मिळाला आणि त्यांनी मला फक्त त्यांचे कोण कॉर्डिनेटर मॅडम त्यांचा मला नंबर दिला. मग मी मॅडमना फोन केला, त्या मॅडम पण एवढ्या मोठ्या आहेत, आणि मला मी सांगितल्यावर त्याही खुश झाल्या. त्याही म्हणे मलाही तुम्ही आता माझ्या ध्यानातल्या सगळ्या शंका सोडवा, मी बरेच दिवस करतेय पण काय काय आहेत. मी त्यांना थोडेफार लगेच बोलले, त्यांना म्हटलं या तुम्ही आम्हाला जॉईन व्हा, आमचं करायला लागा, आमच्या इथे थोडं वेगळं पण आहे. तर त्या म्हणाल्या नक्कीच मी हे करेल, तिथे पण येईल बघेल. आणि मग प्रदीप सरांनी मला बोलवलं संध्याकाळी, पण मीच नाही जाऊ शकले. मला काही माझे आत्याचे मिस्टर गेले होते, 13वा होता, त्यामुळे थोडंसं हे होतं, मग नाही जाऊ शकले मी. पण नंतर काल का परवाच प्रदीप सरांचा फोन आला मला, कारण मी त्यांना बायोडाटा दिला होता माझा आणि त्यांच्या कॉर्डिनेटरनी त्यांना दाखवलं, तर ते पण खूप बिझी असतात, त्यांचं आता मोठं कार्य चाललंय सरांचं, प्रदीप सरांचं. त्यांनी माझा बायोडाटा वगैरे बघितला, त्यांच्या कॉर्डिनेटर म्हणे केवढं तुम्ही काय काय काम केलंय, खूपच चांगली. आणि कॉर्डिनेटर जेव्हा माझ्याशी बोलले त्यांचे, तर त्यांना लगेचच म्हणे तुम्ही वेगळे आहात, तुम्हाला प्युअरली सेवा द्यायची आहे, बाकी इंटेन्शनच काही नाहीये ना, ग्रोथचं इंटेन्शन आहे ना काय, म्हणजे प्युअर पर्पज आहे, सर्व्हिस टू अदर्स प्युअर. तर हे झालं आणि सरांशी पण खूप सुंदर डायलॉग झाले. आणि त्या दिवशी जेव्हा ते आले होते पुण्यात, त्याच वेळेला त्यांना जवळजवळ मला वाटतं 1.75 एकर लँड डोनेट केली लगेच कोणीतरी. आले काय आणि 1.75 2 एकर जागा मिळाली काय पिरॅमिडला, आणि त्याच्याच शेजारी दुसऱ्या पिरॅमिड बांधतायत, ते पण त्या शेतकऱ्यांनी जागा दिली. म्हणजे किती पिरॅमिडचं महत्व शेतकऱ्यांना सुद्धा कळायला लागले. आणि त्याच आपले PMC महाराष्ट्राचे 2 कार्यक्रम झाले, त्याच ह्याच्यात एक कोणीतरी 1000 पिरॅमिड यावर्षी मी करणार. आता अर्थात ते स्टील स्ट्रक्चरमध्ये वगैरे करतात. म्हणजे पिरॅमिडचा पर्पज वाढत चाललाय, लोकांना गरज भासत चालली आहे. लोक टेरेसवर म्हणा आहे म्हणा, त्यांच्याकडं 4-5 हजार पासून पिरॅमिड देत आहेत ते स्टील स्ट्रक्चरमध्ये. ते पण येऊन भेट देऊन गेले आपल्या पिरॅमिडला लगेचच. चंद्रपूरवरून आले होते ते पुण्यामध्ये, पण लगेच भेट देऊन गेले. तर असं हे पिरॅमिड समोर आपण बसलोय. बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आहे, तुम्ही जरूर या. 2 सीट आहेत अजून शिल्लक, 2-3. तर पिरॅमिडचा उपयोग करा, कारण आपण हे जे सगळं शिकतोय आता, higher chakra काय, अजून काय अध्यात्म, पिरॅमिडमध्ये त्याला कनेक्ट होतो आपण, उच्च ऊर्जांना कनेक्शन होतं आपलं. 1 तास जरी आपण ध्यान केलं ध्यानी लोकांनी तर त्या ऊर्जा टॅप लगेच होतात. इथे जे दाखवले बघा, गॅलेक्टिक सेंटरचं हे चक्र आहे, व्हील आहे, हे हायर व्हील आहे, हे मिडल व्हील आहे, हे लोअर व्हील आहे. तर हे सगळं चॅटबॉक्समध्ये काय टाकलंय तुम्ही? अच्छा, अभिनंदन, धन्यवाद. चला, तर हे सगळ्या ऊर्जा येतात पिरॅमिडमध्ये ना, खेचून घेतो ना तो, वैश्विक एनर्जीच खेचून घेतो ना. तर ते मला सांगायचं होतं. तर बघा, तुम्ही जे लोकांना सेवा देत आहात, तुम्ही काही तुमच्या तुमच्या लेव्हलवर कॉन्ट्रीब्युट. आता हे युग सुरू झालंय बघा, आपल्या जवळ आहे ते दुसऱ्यांना द्यायचं, आपल्या जवळ आहे ते दुसऱ्यांना द्यायचं. युग वेगळं सुरू झालंय, त्याच्यामध्ये ज्ञान देणं, स्पिरिच्युअल ज्ञान देणं हे सर्वोत्कृष्ट झालेलं आहे. त्यामुळे सगळे लोक बसतायत, युट्यूबवर काही सांगतायत किंवा असे ग्रुपनी बसून चाललंय, ध्यान चाललंय, ज्ञान चाललंय, हेच आहे महत्व. तर हे जाणून घेऊयात आणि एक लोकांना, दोन लोकांना सांगूयात, जोडूयात आणि जे जे करता येईल ते ते करूयात. तर कार्यक्रम घ्यायला लागले तुम्ही, वेगळ्या प्रकारचं मुलांसाठी योगदान होतंय. हे काल किती उत्कृष्ट, माझे मिस्टर कधीही लक्ष घालत नाही, पण काल ते लगेच शैलजा मॅडम हे सगळं आम्ही म्हणजे नंतर गप्पा मारल्या ना, आम्ही आलो तर मला हे लगेच म्हणे पहिला दिवस छान झाला मुलांच्या वर्कशॉपचा, छान घेतलं सगळ्यांनी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी नसताना होतंय हे मला फार आनंद होतोय. एक तुम्ही पण आता कॉर्डिनेटर, लिंक टाकणं म्हणा, घेणं म्हणा, रेकॉर्डिंग म्हणा, मी नसतानाही छान होतंय. तर हे खूप सगळ्यांचे धन्यवाद. तुम्ही जाणून ऍक्च्युली उतरवलं लागला. काल मला ते विनोद शहांचे शब्द आठवले की खरं त्यांनी एकच सल्ला दिला तेवढाच, हे लोक दुसऱ्यांसाठी काय करतात, शिकलेलं देतायत का, वाटतायत का बघा. तर बघा, आता आपण काल युनिफाईंग fifth dimensional chakra बघितले. पाचव्या आयामातील chakra युनिफाय करायचे म्हणजे सगळे एकत्र करायची, ऊर्जा खेचून आणायची. हे पिरॅमिड ऑलरेडी करतो. पिरॅमिड सगळ्या दिशांनी पण आणतो, तत्व वरचं पण आणतो, सगळं सिंथेसिस करतो, खाली स्केलर वेव्स तयार करतो, काय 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 त्याचं आउटपुट देतो आणि परत आपल्याला देतो, की जे आपण श्वासावाटे घेतो पिरॅमिडमध्ये. तर आता युनिफाय करण्याचे काय काय टेक्निक्स आहेत, तर मेडिटेशन आहे पहिलं. मेडिटेशन मी सांगते ना, मेडिटेशन शिवाय आपण हायर ऊर्जा अँकर करू शकत नाही. मेडिटेशन मध्येच होतं. आता मेडिटेशन म्हणजे डोळे झाकून श्वासावर लक्ष देणं. कुठल्याही ध्यानात जास्तीत जास्त हे सोडायचं नाहीये, श्वासाला बघत राहायचं, श्वासाला बघत राहायचं. तर regular meditation can help you to connect with your higher self and higher energies. Regular बघा, रेग्युलर करतो का आपण? आता उद्या कोर्स नाहीये सकाळी, उद्या काय आहे? शनिवार आहे. उद्या शनिवार, परवा रविवार. काय आपण करणार आहोत? ध्यानाचे अनुभव लिहायचे, प्रत्येक मेडिटेशनचे अनुभव लिहायचा आहे उद्या आणि परवा टाकायचं आहे एकत्रितरित्या अनुभव.
एक बसा, अर्धा एक तास घालवा, तर 10 दिवस काय केले त्याचा उपयोग होतो, रिचतो, ब्रेनमध्ये जातो, झोपल्यावर तो सिंथेसिस करतो, काय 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 आज केलं ते लक्षात लॉंग टर्म कप्प्यात टाकतो तो. म्हणून हे होणं गरजेचं आहे. तर अर्धा एक तास घालवायचं आहे उद्या अनुभवला. Potentially facilitating a unification with the fifth dimensional chakra म्हणजे मेडिटेशन. म्हणूनच आपण fifth dimensional meditation chakra करतो. तर याच्यात तुम्हाला सांगायचं राहिलं, प्रदीप विजय सरांचा जेव्हा फोन आला तेव्हा मी म्हटलं सर तुम्हाला बोलवण्यामागं असं होतं की अमृता मॅडमनी मला सांगितलं आम्हाला पिरॅमिड रेडी आहे, तुम्हाला जागा हवी आहे, शेजारीच जागा भरपूर आहे. तर ते म्हटले नाही मला मिळाली जागा आणि मी नक्की पुढच्या याला पुण्यात येणार आहे. त्यांनी मला तारीखही सांगितली पण मी विसरले. तर बहुतेक जून का जुलैमध्ये येणार आहेत ते. तर ते म्हणे मी पुढच्या याला नक्की तुमच्या ह्याला व्हिजिट देणार आणि आपण टुगेदर ऍक्टिव्हिटीज सुरू करूयात म्हटले, जॉईंटली ऍक्टिव्हिटीज सुरू करूयात. तर ते पण एक छान म्हटलं, मला आवडेलच, पण पर्टिक्युलरली अमृता मॅडम आणि माझा इंटरेस्ट रिसर्चमध्ये आहे, कारण ऍक्टिव्हिटी तर आपण या करतोच आहे ना, आपल्याला जास्त एनर्जी घालवायची नाही, आपल्याला क्वालिटेटिव्ह काम करायचं. मग मी सरांना तिथे सांगितलं करूयात, पण आमच्या दोघींचा interest research activity, spiritual research. आता काल पण शैलजा मॅडम म्हणत होत्या मला आता PhD करायची वाटते, आता त्यांचं MA झालं, आता रिझल्ट वेटिंग आहे. मला काल म्हणे मला PhD करायची वाटते, म्हटलं करा, काय पटकन होऊन जाईल, आपल्याकडे साधक आहे तर रिसर्च पण योगा रिलेटेड काही आहे तर करू शकतात त्या लगेच. तर रिसर्चला आपल्याला आता थोडंसं फोकस करायचं आहे. तर हे एक सांगतेय मी तुम्हाला. आणि रिसर्च केव्हा होणार आहे आपला? तुम्ही अनुभव दिले तर त्याच्याशिवाय रिसर्च काय होणार आहे? तुम्ही ज्यावेळेला पिरॅमिडमध्ये येता, अनुभव देता, आता हा 10 दिवसाचा चक्रा झाला, तुम्ही ज्यावेळेला अनुभवात काही टाकाल त्यावेळेला त्या रिसर्चला धागा मिळू शकतो. तर युझिंग क्रिस्टल्स, दुसरं काय पर्पज आहे, आपण हायर युनिफिकेशन ऑफ chakra कसं करू शकतो, तर युनिफाईंग युझिंग क्रिस्टल्स. तर मी तुम्हाला परवाच्याच सेशनला म्हटलंय, आता क्रिस्टल विना उच्च ऊर्जा टॅप करणं क्रिस्टलला आता सांगाती बनावंच लागेल. <clears throat> तर क्रिस्टल कोर्स आहे ज्यांना अजून हायर, कारण हे बघा आपली बॉडी सुद्धा क्रिस्टल में, आकाशात क्रिस्टलच्या क्रिस्टल ग्रिड्स तयार आहेत, ग्रिड्स आहेत आकाशात सुद्धा, क्रिस्टल सिटीच्या सिटी तयार झालेत ascension साठी. मग त्या ऊर्जांना जोडायचं तर आपल्या हातात प्रॉपर क्रिस्टल पाहिजे, कारण त्याला आपल्याला घेऊन असेल करायचं, तो आपला सोबती आहे. मी आता हे म्हणतीये या क्षणाला म्हणतीये का, तर पहिलं तुमचं जे काही शुद्धीकरण, हायर ध्यान करणं, हे करणं, हे होत आलेलं आहे. आता जे काही 30 लोक करतायत ते, बाकी नाही, 47 लोक नाही, फक्त 30 जे करतायत ते, 17 झोपलेले असतात.
तीच लोक आता एका वेगळ्या ऊर्जेत गेलेले आहेत आणि हे ध्यान 2 महिने करायचे, त्यावेळेला नक्कीच अजून एक जंप येणार आहे. आता मात्र पुढं अजून हे करायला क्रिस्टल मदत लागणार आहे आणि क्रिस्टल सोबत ध्यान करायचे, त्याला पण आपल्याला असेंड करायचं, तर तो तसाच खेचून आणायचा आहे निसर्गातनं, की माझा ट्युनिंग कोण आहे, माझा साथीदार कोण आहे, प्रोग्राम सेट करायचं, माझा कंपेनियन माझ्या हातात येऊ दे आणि जो आपोआप येईल, स्वतः घ्यायचा नाहीये, स्वतः घ्यायचा नाहीये, टाळायचा शक्यतो, जो आपल्याला फक्त इंटेन्शन टाकायचं, माझा सांगाती माझ्याजवळ येऊ देत, मग कसा बघा येतो तो. तर हे महत्वाचं आहे, दुसऱ्यांनी तो दिलेला पाहिजे. आपण दुकानात जाऊन घेणं वेगळं आणि दुसऱ्यांकडनं येणं वेगळं. तर crystal, certain crystals are believed to resonate with the Vishuddhi chakra. आता क्रिस्टलचं सगळं सांगून झालंय, कारण आपण ज्या वेळेला पॉझिटिव्ह असतो त्याच वेळेला क्रिस्टल उपयोगी होतो, म्हणून सगळ्यांनी क्रिस्टल घेऊन उपयोग नाहीये. आणि आपण आता क्रिस्टल करणार आहोत खरेदी देण्यासाठी पिरॅमिडला, जसं आपण काही करतोय ना थोडं थोडं थोडं, जसं मी पिरॅमिड सुद्धा ध्यान करणाऱ्यांना दिले, मरकबा सुद्धा काही लोकांना दिले, तसं क्रिस्टल सिलेक्टेड लोकांना दिलं जाणार आहे, सगळ्यांना नाही. तर हे मला हे माझी आवड म्हणून मला हे खूप आवडतं, काही ज्या गूढ गोष्टी आहेत ना त्या मला खूप आवडतात. तर connecting with angel line forces. आता आपण अँजलला कनेक्ट झालो, आपलं एक ध्यान आहे की अँजलच आपल्यात मर्ज झाला, विसरायचं नाही. हे शॉर्टमध्ये लिहा आज अनुभव सांगताना टेक्निक. मला अँजलला माझ्यात मर्ज करणं आवडलं, मी कुठल्या देवदूताला, मला पटकन त्यावेळेला कुठला तुम्हाला अँजल आठवला, मी म्हटलं मला नाही बाबा अँजलचे नाव माहिती, तुम्हाला वाटेल ते घ्या. ते तुम्हाला कुठला पटकन आवडला, एंजलचं कुठलं नाव पटकन आलं आलं का, काय रेझोनेट होतं, तर हे या कनेक्शन करूनही आता जसं आपण आपला हे घेतला, आध्यात्मिक गुरु घेतला, मी तुम्हाला म्हटलं आता वरती, कारण आपण हे बॉडी सोडल्यानंतरच सगळं करायला लागलोय. आता आपण एक पुढच्या आपल्या जन्माचं करून ठेवायला लागलोय, पुढच्या जन्माचा ड्राफ्ट आपण करून ठेवायला लागलोय. त्यामुळं आपल्याला आता हे ascension गुरु पण गरजेचे आहेत. जर्नलिंग बघा, मुद्दाम हे लिहिलंय. आता हे मी इंटरनेटचा रेफरन्स घेऊन हे केलेलं आहे, कुठली साईट असेल माहिती नाही, मी सगळा पुस्तकं हे सगळं कॉम्बिनेशन केलंय, खूप कष्ट घेतलेत एकेका स्लाइडला. तर जर्नलिंग पण लिहिलेलं आहे. जर्नलिंग हे महत्वाचं म्हणजे लिहिणं, जर्नलिंग म्हणजे लिहिणं, कंटिन्युअसली लिहिणं.
नुसतं लिहिलं नाही तर कंटिन्युअस लिहिलं 10 दिवस. 10 दिवसाचं जर्नल माझ्याजवळ आहे का? मी तुम्हाला सांगितलं होतं, ध्यान झालं की लिहा, ध्यान झालं की लिहा. मग 10 दिवसाचं जर्नल माझ्याजवळ आहे का? मग मी कशी उच्च ऊर्जांना अँकर करणार, एकत्रित करणार, युनिफाय करणार? होणं नाही शक्य, कारण ही चौथी लेअर आहे हो. मानसिक लेअरवर काम करणं ही चौथी लेअर, ही पार नाही केली तर पाचवीवर जाणार कसं आपण? Journaling, regularly journaling your thoughts. बघा, journaling your thoughts and experiences can help you deepen your connection with your intuition and higher self, potentially facilitating the unification. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही रेग्युलर लिहिता तुमचे विचार आणि तुमचे अनुभव, त्यावेळेला तुम्ही डीप डीप जाता. साधं वृक्ष तो आठवा, वृक्ष एक मी घेते काही वेळेला, पण आपला मागचा हे, त्या वृक्षाला वरून खाली रूट सगळे आतमध्ये जमिनीत गेलेले दिसतात. आणि आपण जे काही स्पिरिच्युअल ज्ञान घेतो.